कोल्हापुरातील शाहू स्मारक भवनमध्ये कॉटन बझारचा खादी उत्सव सुरू आहे. या ठिकाणी खादी shirt, Nehru kurta, pure cotton shirt, designer kurtis, कडक खादी फुल शर्ट, हाफ शर्ट यासह बेडशीट, पंचे, सोलापूर हँडलूम यांच्या विविध व्हरायटीज उपलब्ध आहेत. महिलांसाठी विविध प्रकारच्या कॉटन साडी अवघ्या 350 रुपयात मिळत आहेत. खादी हाफ शर्ट 300 रुपयात मिळतोय. लग्न सराई निमित्त कपड्यांची नवीन व्हरायटी, शर्ट आणि कुर्ती या ठिकाणी उपलब्ध आहेत. कोल्हापूरच्या दसरा चौकातील शाहू स्मारक भवनमध्ये कॉटन बाजार अंतर्गत विविध प्रकारचे कपडे अगदी माफक दरात उपलब्ध करण्यात आले आहेत. विविध रंगांचे खादीचे हाफ शर्ट 300 रुपयांमध्ये आहेत. युवा वर्गाला आवडतील अशा विविध डिझाईनचे आकर्षक खादी शर्ट लक्ष वेधून घेत आहेत. खादी फुल शर्ट 350 रुपयांना मिळतोय. Pure cotton white full shirt 420 रुपयांना मिळत आहे. शॉर्ट हाफ कुर्ता 370 रुपये, कडक खादी हाफ शर्ट 450 रुपये, फुल शर्ट 500 रुपयांना उपलब्ध आहे. त्याशिवाय नेहरू कुर्ता, आकर्षक जॅकेट्स, बरमुडा, सण समारंभासाठी लागणारे कुर्ते, पायजमे, fancy tops, cycling tights, embroidery shirts, kids, स्त्रिया आणि पुरुषांसाठी विविध व्हरायटींमध्ये उपलब्ध आहेत. डायरेक्ट फॅक्टरीतून 60 ते 200 रुपये किमतीतील skirts, long kurtis, gents pant, embroidery shirts, कुर्ते, Capri, bed cushion, sofa cover, door mats, khadi कुर्ते, पायजमे सुद्धा कॉटन बाजारमध्ये मिळत आहेत. कॉटन बाजारचा हा खादी उत्सव दसरा चौकातील शाहू स्मारक भवन इथं सुरू आहे. 7 दिवस हा बाजार सुरू राहणार आहे. 500 आणि 700 रुपयांची कॉटन साडी अवघ्या 350 रुपयांना मिळणार आहे. तरी ग्राहकांनी कॉटन बाजारच्या खादी उत्सवाला भेट देऊन अगदी माफक दरात कपडे खरेदी करण्याचा आनंद लुटावा, असं आवाहन व्यवस्थापनाच्या वतीनं करण्यात आलंय.